नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा दिनांक 9 आणि दिनांक 10 मार्च 2024 रोजीचे कापसाच्या बाजारभावाबद्दल आहेत. आजच्या विविध बाजार समितीमधील आपण कापसाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज रविवार असल्याकारणाने सगळ्या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झाली नाही, कारण काही बाजार समित्या आज बंद होत्या. वरोरा बाजार समितीमध्ये 1026 क्विंटल कापसाची आवक झाली. याला सरासरी दर हा 7000 तर जास्तीत जास्त दर हा 7735 इतका मिळाला. तर वरोरा खांबाडा येथे 301 क्विंटल कापसाची आवक झाली असून याला जास्तीत जास्त दर हा 7750 तर सरासरी दर हा 7000 इतका मिळाला. आता आपण बघूया दिनांक 9 तारखेचे बाजारभाव. अमरावती बाजार समितीमध्ये 85 क्विंटल कापसाची आवक झाली असून याला जास्तीत जास्त दर हा 7500 इतका मिळाला. तर भद्रावती बाजार समितीमध्ये 56 क्विंटल कापसाची आवक झाली असून याला जास्तीत जास्त दर हा 7500 इतका मिळाला आहे. अकोट बाजार समितीमध्ये 3950 क्विंटल कापसाची आवक झाली असून याला जास्तीत जास्त दर हा 8280 इतका मिळाला आहे. पारशिवनी बाजार समितीमध्ये 1028 क्विंटल कापसाची आवक झाली असून याला जास्तीत जास्त दर हा 7125 इतका मिळाला आहे. तर देऊळगाव राजा येथे 1600 क्विंटल कापसाची आवक झाली असून याला जास्तीत जास्त दर हा 8025 इतका मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.